रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जिल्हा बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटींसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच जवळच्या मिनी स्टोअरला भेट द्या. रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे व शाखा.
शिवपुत्र संघटनेच्या वतीनं महाप्रसाद वाटप. छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सव मास तसेच गणेश जयंती या निमित्ताने धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज चौक, सांगली येथे गणेश पूजन करून महाप्रसाद व पुष्पांजली करण्यात आली.
यासाठी विशेष मार्गदर्शन डॉक्टर महेश साळे, वैशालीताई पाटील यांचे लाभले. यावेळी युवा वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.